विराज, तर विराज आणि ते आत्ताच आले ज्येष्ठ. तर ते गेले ते गावाला, दोन दिवस झाले असं, दोन दिवसाच्या नंतर डायरेक्ट आत्ताच आलेत. आणि आत्ता नेमकं फटाकडे वगैरे आले, तर विराजचा त्रास सुरू होईल. इथं सगळे फटाकडे आणलेले आहेत आणि बारकाला लडी वगैरे सुरसुरी. सगळ्यात मेन काय आणलेलं आहे, हे आणले, काय म्हणतो आपण ह्याला, लसूण फटाकडा. हा विराजला लय आवडतो. आता काय आज बॉक्स रत नाही. आले मॅडम, या स्वागत आहे मॅडमचं. तर विराज बघा, विराज खुश पिशा घेऊन. चल विराज,
आम्हाला काय आणलं?
काय आणलंय, काय आणलंय तुला अष्टून,
आयडिया काय तरी आणलं.
काय आणलंय बघू पिशवीत? मला आणलंय का? मला देतो ना खायला? हा
वडापाव आहे.
वडापाव आणलाय होय. तर आत्ताच दीपाली मॅडम आल्या बघा, बॅग वगैरे आणलंय. आणि अयो आनंदी जागी काय गाडीवर. दोन दिवसापूर्वी, दोन दिवसांनी आलेत ना, दोन दिवस राहिली. जो तुमची तुमची येन जा.
नुसती येऊन जा.
विराज आता काय खरं नाही. विराज पहिला आला की दुकानात आलाय. आणि विराज उई
मला उद्या काय आणलं होतं?
उद्या काय केलंय?
हा राडा.
राडा नाही केला बाळा. ते केच पेन होय ठुलेत तिथं, केच पेन वर.
कुणी?
हा मीच ठुलेत.
जा पळ शाळेत.
शाळेत जायचं ना, नऊ वाजल्यात त्याला सु असं ना, आवरा पटकन.
मला शाळेत नाही जायचं बाबा, मला नाही जायचं बाबा. आज आज सुट्टी आहे.
आज सुट्टी, आज शनिवारी शाळा आहे. दमला काय तू?
मला नाही जायचं बाबा.
शाळेत नाही जायचं आज?
हा आज सुट्टी असेल.
सुट्टी नाही आज शनिवारी, उद्या सुट्टी आहे रविवारची.
आता सुट्टी आता यायची.
हा काय
अजून काय आणलं मला?
तुला लय आणलंय, सगळंच आणलंय तुला, सगळं काय आणलंय?
काय आणलंय सांगा.
हा
अजून काय तरी काय आणलंय?
काहीच नाही आणलं दादा, सगळं दुकानात सामान आणलंय. फक्त काय आणलंय तू फक्त बघतो आज नवीन दुकानात काय आणलंय.
मी बघतो ना.
सगळे पुढेच पुढे आहेत
कशाचे
खायला, ते
सगळ्याचे पुढे ते सामान वगैरे सगळं आणलंय.
सगळं आणलंय.
तुम्ही अं, वडापाव हे काय नाही आणले.
तो आज वडापाव आणलाय नाश्त्यून. तर विराज आलता आष्टीहून, तर आज वडापाव आणलाय. आणि दोन दिवस तिथंच होता, राहिला होता मामाकडं. तिथं गेलता का बा शाळेत?
हा
तिथल्या मामा शाळेत गेलता का जवळच्या?
हा
किती दिवस गेलता? दोन दिवस.
हा
मित्र झाले का तिथं शाळेत?
हा लय होते मला खेळायला ते.
किती मित्र होते तिथं? हा खेळायला आलते लय मित्र.
हा हा ते म्हणले खेळ खेळायचे का?
आणि मग काय म्हणले ते? हा
मग तिथं अख्खं पडलं.
ओ इथं पडला, इथं लागलंय ना इथं.
तिथं नाही,
मग ए डोक्याला काय लागलं रे याच्या? थोडं सुजल्या झालंय. काय लागलं डोक्याला?
तिथं नाही लागले.
डोक्यात सुजले डोका दिसतंय ना, काहीतरी लागलं डोक्याला तुला. काय लागलं इथं? इथं इथं हो इथं हो इथं इथं मी हात लावतो.
कुठं लागलं नाही.
हो हो की काय हो गाठ
तुम्हाला सांगू का, हे इथं लागलंय का हे काढू.
हा. काय तुझ्यासाठीच आहे. बस सगळं आणलंय. एक तर दोन चार दिवस कुठेतरी गेलचा करमत नाही.
राख्या बंदूक दे मला, बंदूक
हा? बंदूक सगळं आलंय. द्या मला बंदूक. कशाला पाहिजे बंदूक?
पाहिजे.
टिकल्यान दीपोळीला खुश झालाय सामान आणलंय तर.
द्या बंदूक, बंदूक द्या.
बंदूक द्या.
हा द्या बंदूक द्या, लय द्या द्या बंदूक.
बरे देऊ बंदूक. खुशी आहे. हो किती हिथे एक बंदूक ठेवली ती देऊ का? छोटीशी पिटकुशी पिटकुशी बंदूक आहे.
का- कोणी
बॉड जाईल. हा काय
ठा मला ह्याच्या फटाका होत्या
ठॉय ठॉय ठॉय. त्यात फटाकडा नसतो, फटाकडा द्या त्याच्यावर. मला आता काय करतो मी, विराजला शाळेत नेऊन सोडतो.
त्यांना म्हणायचं लय खुशी.
हा लय खुश आहे विराज, लय खुश आहे आज, कारण आज आहे ना थोड्या बंदुकी ते दिसल्या त्याला. कुठं बंदुकी येतं तिथं बंदुकी दिसल्या, ते म्हणतोय मला एक बंदूक द्या.
दे ना
तर माघारी आलो शाळेत.
द्या ना द्या ना, लय खुशी.
विराला, विराज चालला शाळेत. लय खुशी आहे, लय खुशी आहे.
द्या ना द्या ना अ काका द्या ना काका.
अं, माघारी आलो, माघारी आलो. चल
मी मी म- मराठी आज सुट्टी मराठीला.
बर चल. आज शाळे शाळेत सुट्टी नाही
मा माझं दुखत आहे आधी.
आज. विराचं दुखत आहे, शाळेत नको म्हणतोय, पण शाळेतून आल्यावर त्याला द्यायची बंदूक.
माझं
आता येतो मी सोडून विराजला शाळेत.
हम्म,